चालकाच्या चुकीमुळे समृद्धी महामार्गावर अपघात, तीन जण गंभीर जखमी. काल 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 5:30च्या दरम्यान वॅगनार car क्रमांक MH 12 VT 8466चे चालक सुदर्शन गोरे, वय 40 वर्ष, राहणार pune, हे आपल्या ताब्यातील car वाशिमवरून pune येथे जात असताना चॅनल नंबर 336.5 mumbai कॉरिडॉरवर सदर car चालकाला झोपेची डुलकी लागल्याने समोर जात असलेल्या अज्ञात ट्रकला पाठीमागून धडक दिली. यामध्ये सुदैवाने कुणीही जखमी झाले नाही, पण कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या ठिकाणी तात्काळ समृद्धी QRV team Sindkhed राजाचे गणेश महाजन, नयन बोर्डे, निखिल तागभाती घटनास्थळी दाखल झाले व महामार्ग पोलीसचे PSI Shailesh Pawar, police head constable Vitthal Kaluse, Sandeep Kirke, Arun Bhutekar यांनी सदर वाहन महामार्गाच्या बाजूला घेऊन सुरक्षित ठिकाणी लावले व वाहतूक सुरळीत करण्यात आली. दुसरा अपघात सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास झाला. चॅनेल नंबर 346.5 mumbai कॉरिडॉरवर झाला. सदर अपघातामध्ये ertiga car क्रमांक MH 43 BY 6981चे चालक संजय संतोष त्रिपाठी, वय 32 वर्षे, राहणार mumbai, हे आपल्या मित्राच्या कुटुंबासह प्रयागराजवरून नवी मुंबईच्या दिशेने जात असताना सदर ठिकाणी car चालकाला झोपेची डुलकी लागली. यामध्ये car अनियंत्रित होऊन car अगोदर डाव्या साईडच्या क्रॅश बॅरियरला धडकली व त्यानंतर car उलटी फिरून उजव्या साईडच्या बॅरियरला समोरून धडकली व महामार्गावर आडवी झाली. सुदैवाने यामध्ये पाठीमागून येणारे दुसरे वाहन नव्हते, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. सदर कारमध्ये एकूण 9 प्रवासी प्रवास करीत होते. त्यापैकी संजय गुप्ता वय 40 वर्ष, त्यांची पत्नी सुनीता संजय गुप्ता व ज्योती दिलीप गुप्ता वय 32 वर्ष, सर्वजण राहणार mumbai, हे गंभीररित्या जखमी झाले. दिलीप गुप्ता वय 32, संगीता विनोद गुप्ता वय 39, विनोद गुप्ता वय 49 वर्ष, आरव संजय गुप्ता वय 2 वर्ष, सार्थक दिलीप गुप्ता वय 4 वर्ष, सर्वजण राहणार नवी mumbai, हे किरकोळ जखमी झाले. त्यांना ताबडतोब महामार्ग ॲम्ब्युलन्सचे डॉक्टर अक्षय विघ्ने, चालक शैलेश दळवी व महामार्ग सुरक्षा बलचे जवान भगवान गायकवाड, सचिन नाईक, अजय पाटील यांच्या मदतीने तात्काळ औषध उपचार करण्याकामी जालना येथे रवाना करण्यात आले व अपघातग्रस्त वाहन क्रेनच्या साहाय्याने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. पुढील तपास सिंदखेड पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात येत आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी लोणार तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.